श्री सिद्धेश्वर वुमन्स पॉलिटेक्निकच्या विद्यार्थिनींनी विविध स्पर्धांमध्ये यश प्राप्त केलं. प्रथम क्रमांक प्राप्त विद्यार्थिनीची आंतरविभागीय राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे.
डिप्लोमा इंजिनिअरिंग IEDSSA C झोनसाठी सोलापूर जिल्हास्तरीय सर्व तंत्रनिकेतननं उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवला होता. विविध संस्थांमध्ये अंतर्गत घेण्यात आलेल्या स्पर्धांमध्ये श्री सिद्धेश्वर वुमन्स पॉलिटेक्निकनं तसंच भालाफेक आणि हॉप जंप स्पर्धेत उत्तम यश प्राप्त केलं. कुमारी सारिका शेंडगे, कुमारी मयुरी कांचन तसंच कुमारी गीता गायकवाड, कुमारी प्राची लोखंडे, कुमारी माया भुयारे तसंच कुमारी संजीवनी कसबे यांनी प्रथम क्रमांक मिळवला. तर भालाफेक स्पर्धेत कुमारी ऐश्वर्या पाटील हिनं प्रथम क्रमांक प्राप्त केला. हॉप जंपमध्ये निलंबिका दुधनी हिनं द्वितीय क्रमांक पटकावला. तसंच बुद्धिबळ प्रथम, कॅरम आणि टेबल टेनिसमध्ये द्वितीय क्रमांक प्राप्त केला. दरम्यान प्रथम क्रमांक प्राप्त विद्यार्थिनींची आंतरविभागीय राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. पुढील स्पर्धा या पुणे, लातूर, कोपरगाव या ठिकाणी होणार आहेत. यशस्वी विद्यार्थिनींचं संस्थेचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. प्राचार्य गजानन धरणे, रतन रिक्के, सिद्धेश्वर देवस्थान सदस्य तसंच गव्हर्निंग बॉडीच्या सदस्यांनी देखील या विद्यार्थिनींचं अभिनंदन केलं. विद्यार्थिनींना क्रीडा विभागाचे प्रमुख प्राध्यापक स्वयंप्रकाश व्यास, प्राध्यापक अतुल कंदले, प्राध्यापक विवेकानंद दासरी, प्राध्यापक प्रियंका दासरी, प्राध्यापक संग्राम माने, प्राध्यापक शिवानंद माळगे, प्राध्यापिका श्रुती जाधव, प्राध्यापक ओंकार कल्याण शेट्टी आदींचं मार्गदर्शन लाभलं.